नमस्कार, मी तुम्हाला आज एक कॉमन विषय आहे, प्रत्येकाला जाणवणारा असा विषय आहे, तो म्हणजे सांधेदुखी. विशेषतः पस्तीशी चाळीशीच्या पुढची जी लोक आहेत, स्त्री आणि पुरुष दोघांनाही सांधेदुखी म्हणजे गुडघा दुखत असेल, कुणाचं मान दुखत असेल, कुणाचे कमरेचे मणके दुखत असतील, कुणाचे हाताचे सांधे दुखत असतील, असे विविध जिथं जिथं सांधे आहेत किंवा टाच दुखत असेल, अशा पद्धतीचं जे दुखणं आहे ते दुखणं कमी करण्यासाठी तुम्हाला एक साधा सोपा घरगुती उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि हा जर का उपाय तुम्ही केला तर निसंशय तुमचा महिन्याभरात त्याचा फरक चांगला दिसेल. आणि जर तुम्ही हे कंटिन्युअस, म्हणजे आता जे जी तीव्रता जास्त आहे, समजा एखाद्याची सांधेदुखी जुनी आहे, बरेच दिवस झाले आहेत आणि समजा तीव्रता त्याची जास्त आहे, तर ते पूर्ण कव्हर व्हायला सहा महिने तरी हे तुम्हाला केलं पाहिजे. आता मी काय करायला सांगणार आहे हे लक्षपूर्वक ऐका तुम्ही. मी आहे डॉक्टर राजोपाध्याय, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सुरुवातीला ही सांधेदुखी जी आहे ह्याच्याकरता तुम्हाला औषध एक एक सांगणार आहे. ते औषधं मी चार प्रकारची सांगणार आहे. आणि चार प्रकारची औषधं म्हणजे पहिलं औषध पहिल्या दिवशी, दुसरं औषध दुसऱ्या दिवशी, तिसरं औषध तिसऱ्या दिवशी आणि चौथं औषध चौथ्या दिवशी. हे चार दिवस पूर्ण झाले की परत पाचवा दिवस येईल, त्यावेळेला पहिल्या दिवशी घेतलेलं औषध परत रिपीट करायचं आहे. असं पुढं परत चार दिवस असं करत राहायचं आहे तुम्हाला. म्हणजे एकच औषध तुम्हाला रोज घ्यायचं नाहीये. चार दिवस चार वेगवेगळी औषधं मी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही घेत राहायचं आहे. आणि ही घेत राहिल्यानंतर महिन्याभरानं तुम्हाला अतिशय उत्तम त्याचा फायदा अनुभवायला मिळेल. एक महिनाभर सलग घ्यायचंय. तर आता पहिलं त्यातलं औषध असं आहे ते म्हणजे एरंडेल तेल. एरंडेल तेल बाजारामध्ये कुठंही उपलब्ध असतं. कुठल्याही मेडिकल स्टोअर्सला तुम्ही जर मागितलं एरंडेल तेल द्या, कुणीही देतं. तर एरंडेल तेल दोन चमचे सकाळी उपाशीपोटी घ्यायचे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला सुंठीचा काढा घ्यायचा. आता सुंठीचा काढा म्हणजे काय करायचं, तुम्ही चहामध्ये आलं टाकून जसं चहा करताना त्या पद्धतीनं पाव चमचा सुंठ टाकायची एक मगभर पाण्यामध्ये आणि ते पाणी उकळवायचं. आणि त्यात तुम्हाला वाटलं ज्यांना मधुमेह नाही तरी थोडी साखर टाकली तरी चालेल, थोडी खडी साखर टाकली तरी उत्तम. तर हे तुम्ही जर चालू ठेवलं की बाबा काढा रोज घ्यायचा, सुंठ पहिल्यांदा एरंडेल तेल घ्यायचं आणि सुंठीचा काढा कोमट असतानाच घ्यायचा.
गार झालेला शक्यतो घेऊ नका, कोमट असतानाच तो प्या. हे उपाशी पोटी करायचं. हा झाला पहिला दिवस. आता एरंडेल तेल का, तर एरंडेल तेल आयुर्वेदामध्ये वाताचं श्रेष्ठ औषध म्हणून सांगितलेलं आहे. एरंडेल तेल म्हणजे फक्त पोट साफ होण्यासाठी असतं असं लोकांचा समज आहे, असं अजिबात नाहीये. ज्या वेळेला तुमचे सांधे कुरकुरायला लागतात, वाजायला लागतात, दुसरी गोष्ट दुखायला लागतात, तर त्याच्यामधलं जे वंगण असतं ते कमी झालेलं असतं आणि ते वंगण भरून काढण्याची क्षमता एरंडेल तेलमध्ये आहे. त्यामुळं एरंडेल तेल तुम्हाला इथं मी सुचवलेलं आहे. तर हे एरंडेल तेल तुम्ही रोज घ्यायचे, पण रोज कसं घ्यायचे, पहिल्या दिवशी घ्यायचे. दुसऱ्या दिवशीचं औषध मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहिला दिवस झाला, आता दुसरा दिवस, दुसरा दिवस उजाडल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तर दोन चमचे खोबऱ्याचं तेल घ्यायचं. आता हे खोबऱ्याचं तेल कसं आहे, डोक्याला लावायचं तुम्हाला पॅराशूटचं खोबऱ्याचं तेल मिळतं, ते तेल घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये इतर मिश्रणं असतात. त्यामुळे तेल तेल तुम्ही न वापरता एडिबल कोकोनट ऑइल तुम्हाला बाजारात मिळतं. खाद्य म्हणजे खाद्यपदार्थामध्ये वापरण्याचं खोबऱ्याचं तेल, पोटात घेण्याचं खोबऱ्याचं तेल असं तुम्ही बाजारात आणून ठेवा. दोन चमचे पोटात घ्यायचे, कोमट थोडंसं करून पोटात घ्यायचे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला घ्यायचंय काय, तर लिंबू पाणी. कोमट पाणी करायचं, जरा थोडंसं लिंबू पिळायचं आणि ते त्याच्याबरोबर घ्यायचं. किती घ्यायचं ते, एक कपभर घ्या. हे केव्हा घ्यायचे, उपाशी पोटी. एरंडेल तेल केव्हा घ्यायचं होतं, उपाशी पोटी. हे सुद्धा सकाळी तुम्हाला उपाशी पोटी. आता हे का सांगितलेलं आहे, तर खोबऱ्याचं तेल हे अतिशय वातनाशक आहे. शरीरांतर्गत वाताचा नाश करणारं कुठलंही तेल सगळ्यात वातनाशक श्रेष्ठ औषधांमध्ये जे सांगितलेले आहे ती तेलच सांगितलेले आहेत आयुर्वेदामध्ये. त्यामुळं हा सांधिवात हा कुठला वात आहे, वाताचा वाताचा विकार आहे. त्यामुळं त्याचा नाश करण्याचा असेल तुम्हाला तर खोबऱ्याचं तेल तुम्ही रो दुसऱ्या दिवशी, पहिला दिवस आपला एरंडेल तेल, दुसऱ्या दिवशी खोबऱ्याचं तेल आणि ते लिंबू पाण्याबरोबर घ्यायचं. हा झाला दुसरा दिवस. आता तुमचा उगवला तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, तर पारिजातकाची चार पाच पानं आणायची आणि बेलाची चार पाच पानं आणायची आणि ती साधारणपणे दोन कप पाण्यामध्ये कुस्करून टाकायची आणि ते मंद गॅसवर उकळवायचं.
म्हणजे त्या पानांचा काढा तयार होईल. बेल आणि पारिजातक दोन्ही एकत्र करा, मंद गॅसवर उकळवा. चांगलं उकळी फुटून झाली, चांगलं थोडंसं आटलं पाहिजे. दोन कपाचं साधारणपणे एक दीड कपापर्यंत येस्तपर्यंत जरा आटवा आणि मग गाळून घ्या. आणि गाळून घेतल्यानंतर ते जे घ्यायचे तुम्हाला ते कशाबरोबर घ्यायचे, तर गुळाबरोबर घ्यायचं. म्हणजे एक साधारण चमचाभर गूळ ते तुम्ही प्या आणि त्याच्यानंतर एक चमचाभर गूळ खायचा. असं तिसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर आता हे का सांगितलेलं आहे मी तुम्हाला, पारिजातक आणि बेल ही अतिशय चांगली उत्तम वातनाशक औषध आहेत, त्यामुळे ह्याचा वापर, पारिजातकाचे अनेक उपयोग आहेत, बेलाचे पण अनेक उपयोग आहेत, पण हिथं आपल्याला संधिवातावर काम करणारा म्हणून त्याला घेतलेलं आहे. म्हणून हे औषध तिसऱ्या दिवशी तुम्हाला घ्यायचं आहे. आता उजाडला तुमचा चौथा दिवस. चौथ्या दिवशी तुम्ही काय करायचंय, तर दोन चमचे गोमूत्र, दोन चमचे गोमूत्र आणि त्याच्याबरोबर कोमट पाणी, दोन चमचे गोमूत्र, एक कपभर कोमट पाणी सकाळ सकाळी उपाशीपोटी. आता ही सगळी चारही औषधं सगळी तुम्हाला उपाशीपोटी घ्यायची आहेत. सकाळी उठल्याबरोबर घ्यायची आहेत. तुमचे तुमचं तोंड झालं, फ्रेश झाला की मग हे औषध घ्यायचे. हे झाले चार दिवस तुमच्या ओळीनं चार विविध प्रकारची औषधं सांगितलेली आहेत. पहिल्या दिवशी सांगितलं तुम्हाला एरंडेल तेल, दुसऱ्या दिवशी सांगितलं खोबऱ्याचं तेल, तिसऱ्या दिवशी सांगितलं बेलाचा आणि पारिजातकांच्या पानाचा काढा आणि चौथ्या दिवशी सांगितलं गोमूत्र. आता गोमूत्र काय सांगितलेलं आहे, तर ज्या ज्या लोकांना संधिवात आहे ती लोक थोडीशी स्थूल असतात, काही कृश पण लोक असतात, पण कृश लोक कुठं कव्हर होतात, खोबरेल तेलामध्ये. खोबऱ्याचं तेल त्यांना जातं, त्यामुळं कृशपणा कमी येतो. म्हणजे वात हा असा व्याधी आहे की तो वात वाढल्यानंतर शरीराला सुकवतो पण, आणि वात वाढल्यानंतर शरीराला फुगवतो पण. आता असं का? ह्याचं कारण असं आहे की अवरोधजन्य जर वात असेल, अवरोधजन्य जर वात असेल तर तो वात शरीराला फुगवतो. आणि जर का क्षयजन्य म्हणजे वात नुसता वाढलेला आहे शरीरामध्ये आणि शरीराचा क्षय होतोय, ती वातवृद्धी जी आहे ती वेगळ्या पद्धतीची वातवृद्धी आहे. ह्या दोन्ही पद्धतीच्या वाताचा जर त्रास तुम्हाला असेल तर तुम्हाला हे त्रास होणार आहेत. त्यामुळे हे सगळ्या प्रकृतीची लोक कव्हर व्हावीत हा ह्याच्या मागचा एक महत्त्वाचा हेतू आहे.
म्हणजे चारही प्रकार जे औषधांचे आहेत त्या चारही औषधांना काही वेगवेगळं स्थान आहे, वेगवेगळं त्याचं महत्त्व आहे. आता जो काढा सांगितलाय तो तुम्हाला गुळाबरोबर सांगितलेला आहे. एरंडेल तेल तुम्हाला कशाबरोबर सांगितले? सुंठीच्या काढ्याबरोबर सांगितले. खोबरेल तेल लिंबू पाण्याबरोबर सांगितले. तर ही अनुपान आहेत, ही अनुपानांचे सुद्धा अतिशय चांगले असे उपयोग आहेत. आता सगळं सविस्तर तुम्हाला इथं उपयोग वर्णन करून सांगण्यात वेळेचा अपव्यय होईल, त्यामुळं थोडक्यात तुम्ही ही लक्षात घ्या, याचा अनुभव घ्यायला सुरुवात करा, तुम्हाला महिन्याभरात निश्चित चांगला अनुभव येईल. त्यानंतर तुम्हाला करायचं काय दुसरं, तर काहीतरी पथ्य तर पाळलं पाहिजे. तुम्हाला नुसतंच अशी औषधं करून उपयोग आहे का? तुम्ही जर उद्या बटाटे खाल्ले, वांगी खाल्ली, पावटे खाल्ले, वाटाणे खाल्ले तर काय होणार आहे? वाताची वृद्धी होणारच आहे. त्यामुळं पथ्यही पाळलं पाहिजे. पथ्य काय पाळलं पाहिजे? वांग, बटाटा, पावटा, वाटाणा आणि गवारी खाल्लं नाही पाहिजे, बंद. बेकरीचे पदार्थ शक्यतो खाऊ नका, आंबवलेले पदार्थ, हॉटेलचे पदार्थ खाऊ नका. एवढं मिनिमम पथ्य तुम्ही पाळलं पाहिजे. भातही बंद करा. ज्या लोकांना भात खायची भयंकर सवय असेल, ज्यांना वात असेल, संधिवात असेल, तर त्यांनी भात सुद्धा बंद करावा. मग खायचं काय, तर पनीर खावा, ताजं ताक प्या, फळं सगळ्या पद्धतीची खावा, भाज्या सुद्धा खायला भरपूर आहेत. दोडका खावा, दुधी भोपळा खावा, भेंडी खावा, कारलं खावा, फ्लावर खावा, कोबी खावा, मुगाचे मोड खावा. खायला नाही असं नाही आहे. लोक लगेच म्हणतात मग वांगी बटाटा खायचं नाही, मग आम्ही काय खायचं, असा एक लोकांचा प्रश्न असतो. तर वांग, बटाटा, पावटा, वाटाणा ह्या ज्या गोष्टी आहेत ना, या रुटीन तुमच्या खाण्यामध्ये जर राहिल्या तर निसंशय तुमचा वात हा वाढणार आहे. त्यामुळे पथ्य हे अतिशय आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला शक्य होईल तेवढा तुम्ही व्यायाम करा आणि मिताहारी राहावा. मिताहारी याचा अर्थ असा आहे की एका वेळेला भरपूर जेवून घेतले, पोट तडस लागेपर्यंत खाल्लंय, असं काही करू नका. तुमची भूक आहे की नाही, त्या भुकेचं माप तुम्हाला कळलं पाहिजे आणि त्या भुकेच्या मापाच्या साधारणपणे अर्ध अर्ध पोट भरेल एवढंच तुम्ही अन्न पोटामध्ये घ्या. पाव पोट त्यातलं पाण्यानं भरा आणि पाव पोट रिकामं ठेवा. असं जर तुम्ही आहार विहार व्यवस्थित ठेवला तर निसंशय तुम्हाला ह्याचा फायदा होईल. ज्या ज्या लोकांना याचा फायदा होईल त्या त्या लोकांनी मला कमेंट्समध्ये कळवा. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल, आवडू शकते चांगल्या पद्धतीने, याचं कारण असं आहे की लोक इतकी कंटाळलेली आहेत गोळ्या खाऊन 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 डॉक्टरकडे जातात, वैद्यांकडे जातात, गोळ्या खातात आणि काही वेळेला तो खर्च त्यांना परवडत नाही, त्यामुळे ते ट्रीटमेंट डिस्कंटिन्यू होते व त्याचा उपाय होत नाही. मग अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट तुम्ही घरच्या घरी सहज करू शकता. तुम्ही सातत्यानं व्यवस्थित ही ट्रीटमेंट करा. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, तुम्हाला लक्षात राहील नाही तर ह्या गोष्टी लिहून घ्या आणि चालू करा. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर अनेकांना ही माहिती तुम्ही शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल माझा आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन हे फुकट असतं. धन्यवाद.